नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा बाहेरच्या चळवळी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, आपण आज बघणार आहोत की पोस्ट ऑफिसची RD योजना. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी काय म्हटलं आहे, 4000 गुंतवा आणि 5 वर्षात 2,85,459 रुपये लाख मिळवा. म्हणजेच या ठिकाणी लाँग टर्मची जी RD आहे, या ठिकाणी कमी पैसे गुंतवून जास्ती नफा कसा भेटतो या ठिकाणी इथे सांगितलेलं आहे. तर बघा मित्रांनो, व्हिडिओला चालू. फक्त 4000 दरमहा गुंतवा आणि 5 वर्षात मिळवा तब्बल 2.85 लाख. पोस्ट ऑफिस RD योजनेतून हमखास परतावा, संधी दडवू नका. ओके मित्रांनो, चला तर मग आपण यातली डिटेलमध्ये माहिती पाहूया. पोस्ट ऑफिस RD योजना. लोकांना अनेकदा वाटते की लोकांची बचत करायची असेल तर मोठी कमाई असणं आवश्यक आहे. पण खरं पाहता दर महिन्याला फक्त 4000 सारखी लहान रक्कम बाजूला ठेवून तुम्ही काही वर्षात लाखो रुपयांचा फंड उभारू शकता. या कामासाठी गरज आहे अशा योजनेची जी सुरक्षित हमी असलेली आणि शासकीय बाळपट असलेला आहे, पाठबळ असलेला आहे. याचसाठी पोस्ट ऑफिसची RD योजना अत्यंत उपयुक्त आहे. तर ही योजना पोस्ट ऑफिस RD योजना कशी काम करते या ठिकाणी आपण पाहूया. पोस्ट ऑफिसची RD योजना म्हणजे दर महिन्याला ठराविक रक्कम, उदाहरणार्थ 4000 जमा करत राहण्याची स्कीम आहे. ही योजना भारत सरकार चालवते, त्यामुळे यामध्ये कोणताही जोखीम नाही. या खात्यावर दर तिमाहीला व्याज जमा होते आणि योजना पूर्ण झाल्यावर मूळ रक्कम प्लस व्याज एकत्रित रूपांतर केले जाते. व नंतर या योजनेअंतर्गत तुम्हाला मिळतो निश्चित आणि स्थिर परतावा, सरकारची हमी असलेली सुरक्षा, कोणतेही गुंतवणूक जोखीम नाही. तर बघा मित्रांनो, पुढचा आहे पॉईंट, दर महिना 4000 टाकल्यास किती परतावा मिळेल? तर या ठिकाणी आपण पाहू शकता, तुम्ही दर महिन्याला 4000 याप्रमाणे 5 वर्ष पैसे टाकले गेलात तर एकूण गुंतवणूक होईल 2,40,000. सद्यस्थितीत या योजनेवर 6.7% व्याजदर लागू आहे, वार्षिक व्याजदर लागू आहे.
जे दर तिमाहीला कंपाऊंड केले जाते. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी 5 वर्ष कालामध्ये ₹4000 गुंतवणूक केली असता तर किती यामध्ये आपणाला फायदा व किती याचा व्याजदर भेटतो हे तुम्हाला सांगतो. तर बघा मित्रांनो, 4000 गुंतवले असता 5 वर्षामध्ये तुमचे 2,40,000 रुपये या ठिकाणी गुंतवणूक होतील. त्यांचं अंदाजे व्याजदर 45,459 रुपये या ठिकाणी व्याज होईल व नंतर मिळणारी अंतिम रक्कम 2,85,459 रुपये होईल. म्हणजेच 5 वर्षात नंतर तुम्हाला 2.85 लाख म्हणजे 2,85,000 लाखांचा रिटर्न मिळतो, तोही शून्य जोखीमासह. खाते कसं उघडायचं पाहूया. पोस्ट ऑफिस RD योजना सुरू करण्यासाठी तुम्ही जवळच्या पोस्ट ऑफिसला भेट द्या. खाते उघडताना लागणारी कागदपत्रे: Aadhaar card, passport size photo. जर आधीपासून पोस्ट ऑफिस पासबुक असेल तर अधिक सोपे होईल. त्याच्यानंतर ना पुढे जाऊया. तेथे मिळणाऱ्या फॉर्ममध्ये आवश्यक माहिती भरून तुम्ही तुमची RD खाते सहज उघडू शकता. करासंबंधी माहिती. या योजनेवर मिळणारं व्याज एक करपात्र असू शकतं. मात्र जर तुमची एकूण वार्षिक उत्पन्न कराच्या मर्यादेपेक्षा कमी असेल तर TDS वगळण्यासाठी तुम्ही 15G 15H form भरू शकता. त्यामुळे कोणतीही कर कपात होणार नाही. कोणासाठी योग्य आहे ही योजना? तर बघा मित्रांनो, ही योजना सर्वसामान्य नागरिकांसाठी खास आहे. नियमित पगारदार व्यक्ती, गृहिणी किंवा घरातून बचत करणारे, लघुउद्योग, स्वतःचा व्यवसाय करणारे, सततची बचत करण्यासाठी ही योजना उत्तम आहे. कारण दर महिन्याची लहान रक्कम दीर्घकालीन आर्थिक उद्दिष्टासाठी निधी तयार होते. शासकीय हमी असल्यामुळे शंका नाही. अंतिम निष्कर्ष पाहूया आपण. जर तुम्हाला स्थिर आकार आणि सुरक्षित मार्गाने बचत करायची असेल तर पोस्ट ऑफिस RD योजना एक उत्तम पर्याय आहे. दर महिन्याला 4000 गुंतवणूक तुम्ही 5 वर्षात 2.85 लाख निधी उभारू शकता. आजचा सुरुवात करा आणि भविष्यासाठी आर्थिक पाठबळ मजबूत करा. व्हिडिओ चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळामध्ये हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील या व्हिडिओचा फायदा होईल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.